नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आंतरराष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाची प्रतिमा वाढली मोदी सरकारची यशस्वी अकरा वर्ष संकल्पचे सिद्धी तक अभियान पालकमंत्र्याची माहिती परभणी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने यशस्वी अकरा वर्षे पूर्ण केली आहेत या काळात देशाचा सर्वांगीण विकास झाला असून आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाची प्रतिमा वाढली यशस्वी कार्यकाळाबद्दल संकल्प से सिद्धी तक अभियान राबविले जात आहे अशी माहिती पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी गुरुवारी बारा जून रोजी आयोजित पत्रकार परिषदेत दिली पत्रकार भा भाजपा महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सुरेश भुमरे प्रदेश प्रवक्ता उमेश देशमुख विलास बाबर यांची उपस्थिती होती दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस त्याच्याबद्दलची विस्तृत माहिती आपल्याला माननीय आमदार प्रधानमंत्री महोदय देतील आणि दोन हजार चौदाच्या आधी अकरा वर्ष भारताची काय परिस्थिती होती त्याच्याबद्दलही आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आता वीस वीस पंचवीस दिवसापासून नवीन पदभार स्वीकारल्यानंतर भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आज परभणीमध्ये महानगरच्या वतीनं कशा कशा पद्धतीने आपण प्रोग्राम राबवले पंधरा वर्ष पंधरा दिवसात आवाल आपल्याकडं माध्यमाच्या रूपाने आपल्याला पोहोचलेला आहे आणि इथून पुढे पाच जून ते पंचवीस जून या दरम्यान पक्षाने खूप मोठी जबाबदारी खूप मोठ्या पद्धतीचे कामं आपल्याला दिलेलं आहे त्याचं आपण वेळोवेळी सगळे प्रोग्राम राबवत आहोत पहिल्या टप्प्यामध्ये वृक्षारोपण दुसऱ्या टप्प्यामध्ये जागतिक योग दिन मां आपन ये या सगळ्यांच्या माध्यमातून आपण काम करत आहोत पण हे वीस दिवसाचं नाही आहे पण या अकरा वर्षामध्ये मोदी सरकारनं काय काय डेव्हलपमेंट केली आपण शासन स्तरावर हे सगळं आपण माननीय आमदार मेघना मोरीकर मॅडम यांच्या ताईंना अशी विनंती करतो की आपण पुढील प्रेस कॉन्फरन्स कंटिन्यू करून अपन आपण विचार आपले मांडावे ही विनंती करतो आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे सव्वीस so, मे दोन हजार पंचवीसला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळाचा अकरा वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हे अकरा वर्ष भारत भारतीयांसाठी हे ग्यारा साल बेमिसाल अशा पद्धतीचे राहिलेले आहे कारण हे अकरा वर्ष विकासासाठी समर्पित वर्ष आपल्याला म्हणता येईल कारण की ह्या अकरा वर्षामध्ये विकसित भारताचं जे स्वप्न मोदीजींनी बघितलं होतं आत्मनिर्भर भारताचं स्वप्न मोदीजींनी बघितलं होतं आणि संकल्प सिद्धी जे जे संकल्प त्यांनी त्यांच्या पहिल्या पंतप्रधान पदाच्या भाषणामध्ये लाल किल्ल्यावरून बोलले होते त्या संकल्पाची सिद्धी झालेली आपल्याला दिसते जसं छोटे छोटे उदाहरणं आपल्याला द्यायचे तर आत्तापर्यंत आपल्या देशामध्ये नुसतं गरिबी हटाव रोटी कपडा मकान बोलल्या जायचं पण आणखीन सुद्धा सगळ्यांना घरगुल दिल्या गेले नव्हते पण नरेंद्र मोदीजींच्या पंतप्रधान पदाच्या अकरा वर्षामध्ये आज देशामध्ये जवळपास चाळीस कोटी चार कोटी लोकांना घरकुला आपण दिल्या गेलेल्या आहेत आणि एवढ्यावरच न थांबता आणखीन जी लोकं ह्या योजनांमधून वंचित राहिली असतील त्यांना सुद्धा आता जे कोणी राहिलेले त्यांना सुद्धा नवीन नाव नोंदणी करता येणार आहे त्यांना सुद्धा घरकुला दिल्या जाणार आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोदी आवाज पंतप्रधान आवास योजना शहरी आवास योजना ह्या सगळ्या वेगवेगळ्या आवास योजनेच्या अंतर्गत जवळपास पावणे दोन लाख लोकांना घरकुलं मिळालेली आहेत बारा कोटीच्या वरती शौचालय मोदीजींच्या ह्या अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये लोकांना देण्यात आलेली आहेत या ठिकाणी मोदीजींचा हा अकरा वर्षाचा कार्यकाळ एका भाषणात किंवा एका पत्रकार परिषदेमध्ये आपण सांगू शकत नाही असा राहिलेला आहे कारण की खऱ्या अर्थाने तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर हा ह्या अकरा वर्षामध्ये झालेला आहे आपल्याला समजला असणार कारण की साऊथ पोलवरती पहिला आपला देश असा आहे जो चंद्रयान पाठवून यशस्वीरित्या चंद्रयान आपण पाठवलेले नाही तर जपान सारख्या एवढ्या मोठ्या देशाला सुद्धा की जे नेहमी जापानी टेक्नॉलॉजी आपण बोलतो आपण अनुभवतो पण त्यांनासुद्धा कधी शक्य झालं नाही ते आपल्या देशाला शक्य झालेलं आहे कारण ते आपल्या वैज्ञानिकांच्या सोबत आपले, आपले, आपले पंतप्रधान राहिले त्यांना पहिल्यांदा अपयश आलं पण दुसऱ्यांदा पंतप्रधानांच्या मदतीमुळे किंवा त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळे यशस्वी चंद्रयानसारखं आपण आता आतासुद्धा गगनयान आपण लॉन्च करणार आहोत लवकरच त्याचबरोबर आपल्या बघा आपला भारत नया भारत आहे आपण नेहमी म्हणतो आणि ह्याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक फक्त पाकिस्तानलाच नाही तर जगाला बघायला मिळालं ऑपरेशन सिंधूरच्या माध्यमातून कारण की ह्या अकरा वर्षामध्ये आत्मनिर्भर भारताची घोषणा दिल्यानंतर भारतामध्येच मेक इन इंडियाच्या माध्यमातून भारतामध्येच आपल्या लोकांनी जे शस्त्रास्त्र बनवली जे इंटरनॅशनल लेवलचे वेपन्स बनवले त्याच्या माध्यमातून भारत काय करू शकतो भारताची ताकद काय ही संपूर्ण जगाला आज समजलेली ना आहे जसं आपण बघितलं की पाकिस्तानी दहशतवादी हल्ला करायचा आणि त्यांना प्रत्युत्तर किंवा दहशतवाद्यांना बनवणारे जे तळ आहेत किंवा त्यांचे जे काही आपण म्हणतो स्कूल्स आहेत त्या स्कूल, स्कूल उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या सैनिकांनी केलेले केवळ ॲडव्हान्स वेपन्स त्यांच्याकडे मेक इन इंडियाच्या माध्यमातून तयार झालेले त्यांना मिळाले बघा चौतीस पटांनी आपल्या भारतीय शस्त्राची निर्यात शस्त्रास्त्राची निर्यात वाढलेली होती तेवीस हजार सहाशे बावीस कोटींवरती पोहोचलेलं आहे आपल्याकडे एस फोर हंड्रेड ब्रह्मोस आकाश क्षेपणास्त्रे आय एन एस विक्रांत तेजस प्रचंड अटॅक हेलिकॉप्टर ह्या सगळ्या पद्धतीचे ॲडव्हान्स शस्त्रास्त्र तयार केले त्याचे यशस्वी आपण चाचणी सुद्धा ऑपरेशन सिंधूरच्या माध्यमातून झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याचबरोबर मोदी वाहू शकत नाही आणि भारत आता बदललेला आहे भारताकडे वाकड्या नजरेने बघाल तर तुम्हाला खरा दिसून आम्ही मारू हे मोदीजींनी ह्या ऑपरेशन सिंधूच्या माध्यमातून दाखवलेले आहे त्याचबरोबर आपल्याकडे शहाण्णव नक्षलग्रस्त नक्षलवाद मुक्तीच मोदी सरकारचं पाऊल उचलण्याकडे वाटचाल चालू आहे सत्तर टक्के हे जिल्हे आता नक्षलवादग्रस्तातून बाहेर आलेले आहे आणि सत्तर टक्के जिल्ह्यात आपलं सुरळीत जनजीवन सुरळीत झालेले नक्षलवाद तिथं आलेलं आहे आज आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा असं भारत आज जगामध्ये चौथी चौथ्या क्रमांक क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेली आहे आणि लवकरच तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याकडे आपलं पाऊल चालत आहे तर ह्या इंटरनॅशनल लेवलला आपल्या देशाची प्रतिमा बरोबरच आपल्या देशातल्या गरीबाचा सुद्धा विचार मोदीजींनी या अकरा वर्षामध्ये केलेला आहे मग जसं सांगितलं शौचालय दिले घरकुलं दिले एक्केचाळीस कोटी लोकांना आपण मोफत धान्य देत एक्क्याऐंशी कोटी लोकांना आपण मोफत धान्य देतोय आणि डायरेक्ट डीपीटी द्वारे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे वेगवेगळ्या योजनांचे जातात म्हणून मागच्या अकरा वर्षामध्ये चौवेचाळीस लाख कोटी रुपयाचे डायरेक्ट लाभ लोक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जाऊन पोहोचलेला आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि यू एन डी पी सारख्या जागतिक संस्थांनी गरिबी निर्मूलनासाठी भारताने केलेल्या कामाचं कौतुक केलेलं आहे आणि कशा पद्धतीने खऱ्या अर्थाने गरिबी निर्मूलन कोटी दारिद्र्य रेषे आपण मा, माननीय पंतप्रधान मोदीजींनी ह्या अकरा वर्षामध्ये बाहेर काढलेले आहेत म्हणून गरिबी निर्मूलनाचं चा चांगलं काम आपल्या देशामध्ये चालू याचं कौतुक सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरामधून होत आहे आज पंतप्रधान जनधन योजनेतून पंचावन्न पॉईंट बावीस कोटी लोकांची बँक खाती उघडलेली आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या योजनांचा डायरेक्ट लाभ होताना आपण बघितला कोरोना काळामध्ये सुद्धा अनेक महिलांना मोदीजींच्या या जनधनच्या खात्यामुळे पैसे त्यांना जमा झालेले आहेत मोदी मोदीजींच्या सरकारने आपलं ईज ऑफ डुईंग बिझनेस ही जी कन्सेप्ट आणली आणि त्याच्या माध्यमातून अनेक चांगल्या योजना आणल्या म्हणून आज भारतामध्ये भारत जो एकशे बेचाळीसव्या क्रमांकाला होता जगामध्ये तो आज त्रेसष्टव्या क्रमांकावर आलेला आहे आणि व्यवसाय उद्योग सुलभतेमुळे भारतात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मध्ये एक पॉईंट ऐंशी लाखाहून अधिक नवीन कंपन्या उभ्या राहिल्या आहेत आणि त्यामुळे चार कोटीच्या वरती लोकांना नोकऱ्या लागलेल्या आहेत लघु उद्योग सूक्ष्म उद्योग मध्यम उद्योग कर्ज पुरवठा सुद्धा दोन पॉईंट एकोणचाळीस लाख कोटी एवढा रक्कम देऊन होण्यापासून आहे मोदी सरकारने चोवीस पंचवीस मध्ये आठशे पंचवीस अब्ज डॉलर एवढी निर्यात करून जागतिक पातळीवर नवा विक्रम आपल्या देशाने स्थापित केलेला आहे खास मध्यम वर्गीयांच्यासाठी सुद्धा बारा बारा पॉइंट पंच्याहत्तर लाख रुपया पर्यंतची इन्कम ही कर्जमुक्त हे टॅक्स फ्री आपल्या मोदी सरकारने करून मध्यमवर्गीयांना सुद्धा दिलासा देण्याचं आपण बघायचो इंटरनॅशनल स्टँडर्ड चे रस्ते कशा पद्धतीचे ब्रिजेस असतात पण आपल्या देशामध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी केवळ मोदीजींच्या उपलब्ध झालेल्या दिसतात आपण आमच्या आठवड्यामध्येच मोदीजींनी जो चिना ब्रिजचं उद्घाटन केलेलं आहे ते सुद्धा एक आश्चर्य जगामध्ये आहे मग एवढ्या स्टँडर्डचे रस्तेसुद्धा आज आपल्या देशामध्ये केवळ मोदीजींचं नेतृत्व ह्या देशाला लाभलं म्हणून ज्या आपण म्हणतो ईस्टर्न आपले जे काही राज्य आहे आपण म्हणतो सेवन सिस्टर्स आसाम मेघालय सिक्कीम जे अजूनही जोडल्या गेले नव्हते ते मोदीजींच्या ह्या अकरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये या सगळ्या जिल्ह्यांना रेल कनेक्टिव्हिटी झालेली आहे एअर कनेक्टिव्हिटी झालेली आहे आणि या ठिकाणी तीन हजार किलोमीटरची रस्त्यांचं सुद्धा जाळ चांगल्या पद्धतीने उभं राहिलेलं आहे तामिळनाडूमध्ये रामेश्वर येथे देशातला पहिला व्हर्टिकल लिफ्ट समुद्र पूल हा तयार करण्यात आलेला आहे एकशे अकरा जलमार्गांनी राष्ट्रीय जलमार्ग घोषित करण्यात आलेले गेल्या पाच वर्षात तीन हजार सहाशे किलोमीटर एवढ्या लांबीचे हायस्पीड कॉरिडोर्स तयार झालेले आहेत नव्याण्णव टक्के खेड्यांना रस्त्याद्वारे जोडण्यात आलेले आहे ह्या अकरा वर्षामध्ये देशात दररोज चौतीस किलोमीटर लांबीचे हायवे तयार होतात रेल्वेसाठी साठी सुद्धा नऊ पटीनी आर्थिक तरतूद मोदीजींच्या सरकारमध्ये करण्यात आली म्हणून एकशे छत्तीस वंदे भारत रेल्वे सुरू करण्यात आलेले आहे आणि एकशे तीन रेल्वे स्थानकाचं पुनर्निर्माण करण्यात आले त्यामुळे विमानतळ विमानतळंसुद्धा दुप्टिन्यू वाढले आणि आज देशामध्ये एकशे साठ एअरपोर्ट तयार झालेले त्यामुळे विमान भी, प्रवास सुद्धा सर्वसामान्यांना अफोर्डेबल असा झालेला आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात शेतीसाठीची तरतूद बघा मोदीजी पंतप्रधान होण्याच्या आधी फक्त पंचवीस हजार आपला देश हा शेतीप्रधान देश आहे आपण म्हणतो आणि मोदीजी पंतप्रधान होण्याच्या पूर्वी फक्त पंचवीस हजार कोटी सुद्धा कृषीचं आपलं बजेट नसायचं आज एक लाख दहा हजार कोटी एवढं शेतीचं बजेट मोदीजींनी कृषी बजेट ठेवलेलं आहे म्हणून पाच पटीने देण्यात आलेले आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मला वाटतं साडेतीन लाख शेतकरी पीएम किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून लाभ घेतात आणि पीक विमा सुद्धा मोदीजींच्या पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत एक पॉईंट पंच्याहत्तर कोटीहून अधिक रकमेची विमा भरपाई शेतकऱ्यांना देण्यात आलेली आणि मोदीजींच्या पूर्वी काँग्रेस सरकारने यू पी ए सरकारने काय म्हणतात पन्नास हजार कोटीची कर्ज कर्जमाफी केली तेच नऊ दोन हजार नऊ ला केली होती तेच सारखं म्हणायचे आम्ही कर्जमाफी केली कर्जमाफी केली पण मोदीजींनी या अकरा वर्षामध्ये तुम्ही कॅल्क्युलेट करा तीन पॉईंट सात लाख कोटी प्लस एक पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी एवढं डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकरा कोटीहून आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिली मोदीजींनी फक्त पी एम किसान सन्मान आणि पी पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अंतर्गत दिल्या गेलेलं आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांना महत्वाचं असं सिंचन योजनेसाठी पंतप्रधान कृषी सिंचन योजनेद्वारे त्र्याण्णव हजार कोटी रुपये खर्च करून एकशे बारा सिंचन योजना नवीन चालू केलेल्या आहेत इनाम योजनेद्वारे एक हजार चारशे त्र्याहत्तर कृषी बाजार समित्या जोडल्या गेलेल्या आहेत शेतकऱ्यांना पंचवीस कोटीहून अधिक आर्थिक मृदा आहे पर्यावरण रक्षणासाठी सुद्धा अकरा वर्षामध्ये एक पेड माके नाम अभियान पूर्ण देशभरामध्ये राबवून एकशे बेचाळीस कोटीहून अधिक वृक्षारोपण झालेले आहे आजच्या दिवशी मी आपल्या सगळ्यांना सुद्धा विनंती करते की आपल्या जिल्ह्यात सुद्धा एक पेड माके नाम ही आ, संकल्पना हे अभियान चांगल्या पद्धतीने राबवलं गेलं पाहिजे तुम्ही लोकांनी सुद्धा पुढाकार घ्यावा प्रत्येक जिल्ह्यामध्ये तेहतीस टक्के एवढं फॉरेस्ट कव्हर असलं पाहिजे आणि दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यामध्ये हे सात आठ टक्केच्या आसपासच आहे तर माझा संकल्प आहे पालकमंत्री म्हणून आणि पण मी किंवा प्रशासनाने ठरवून याच्यासाठी आपण सर्वांनी पण एक अभियानामध्ये आपण सर्वजण आपल्या आईवरती एवढं प्रेम करत असतो एक एक झाड आईसाठी पण लावलं पाहिजे तर मोदीजींच्या या संकल्पनेतून एकशे बेचाळीस कोटीहून अधिक झाड ह्या अकरा वर्षामध्ये लावल्या गेलेली आहे वाघांची संख्या सुद्धा देशामध्ये आज तीन हजार सहाशे ब्याऐंशी पर्यंत पोहोचलेली तर बघा आपण पर्यटनासाठी जातो साऊथ आफ्रिकामध्ये मसाई महाराज जातो इकडे जातो तिकडे जातो त्यासाठी जातो की तिकडे वेगवेगळ्या वे प्रकारचे प्राणी असतात म्हणून आपल्या देशामध्ये दे सुद्धा इतके सुंदर जंगल आहेत तिथे सुद्धा वाघांची संख्या केवळ मोदीजींच्या सरकारने विशेष प्रयत्न केला म्हणून आज तीन हजार सहाशे ब्याऐंशी पर्यंत वाघांची संख्या पोहोचली आहे विकास भी विरासत भी ह्या सूत्रांनुसार मोदी सरकारने काशी विश्वनाथ कॉरिडोर महाकाल परियोजना राम मंदिर निर्मिती ह्या सगळ्या निर्मिती केलेल्या तीनशे वर्षापूर्वी पुण्यशिलक आहिल्यादेवी होळकरांनी जे काम मंदिर पुनर्निर्माणाचं केलं होतं तीनशे वर्षामध्ये सगळ्या अहिल्यादेवींचे विचार विसरले होते पण नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी परत आपल्या देशामध्ये सर्व तीर्थक्षेत्रांचा विकासाचा ध्यास मनाशी बाळगला आणि हे सगळे काशी विश्वनाथचं आहे महाकालचं आहे राम मंदिर निर्मिती केली आहे त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित पाच ठिकाणांचा पंचतीर्थ म्हणून विकास मोदीजींच्या ह्या वर्षामध्ये झालेला आहे राष्ट्रीय युद्ध स्मारक तयार करून देशासाठी हुतात्मा झालेल्या सैनिकांचा एक आदर सन्मान केला गेलेला के आहे नारी वंदन अभियानाद्वारे महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण मोदीजींनी लागू केले जे दोन हजार सत्तावीस पासून लागू होणारे म्हणून येणाऱ्या दिवसांमध्ये महिला नेतृत्व मोठ्या संख्येने पुढे आलेला आपल्याला दिसणार आहे नुसती आणि एवढंच नाही तर मुस्लिम महिलांना सुद्धा तलाकच्या माध्यमातून मिळण्यासाठी सुद्धा चांगला निर्णय घेतला आणि ह्याचा अनुभव मागच्या आठवड्यातच नजीरबाई सेलू मध्ये स्वतः एक महिलेनी तक्रार पोलीस स्टेशन मध्ये गेली तिच्या पतीनी त्या ठिकाणी ट्रिपल तलाक तिला दिल्यामुळे मुस्लिम महिलांना आपल्याला जरी आपल्याकडे बोलल्या जात नाही पण बिचाऱ्या महिलांची खूप कुचंबना होते आणि म्हणून त्रिपल तलाकची असा कायदा आणून मोदीजींनी मुस्लिम महिलांना न्याय दिलेच काम केलेलं आहे तीन करोड महिलांना लखपती दिन बनवण्याचं उद्दिष्ट मोदीजींनी ठेवलेलं आहे आणि आतापर्यंत पस्तीस पॉईंट अडतीस कोटी महिलांना चौदा लाख बहात्तर हजार कोटी एवढं कर्ज मुद्रा योजनेअंतर्गत देण्यात आलेलं आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मुद्रा लोन आतापर्यंत बघा जवळपास सहाशे कोटी रुपये आपल्या जिल्ह्यामध्ये दिले मुद्रा लोन परभणी जिल्ह्यामध्ये शिशुवर्गासाठी टोटल खाते आहेत तीस हजार एकशे चौवेचाळीस त्याच्यापैकी त्यांना एकशे चार कोटी रुपये दिलेत किशोर वर्ग वीस हजार चारशे अठ्ठावन त्यांना दोनशे छप्पन पॉईंट रुपये वितरित केलेले आहेत तरुण लोकांना दोन सव्वीसशे एक लो एक्केचाळीस खाते आहेत त्यापैकी एक लाख एकशे त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटी म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास सहाशे कोटीच्या वरती मुद्रा लोन मोदीजींच्या योजनेमुळे मिळालेले मिळालेल्या त्याचबरोबर आज गर्भवती महिलांसाठी चांगल्या योजना मोदीजींनी आणलेल्या आहेत मातृवंदना योजना त्यापैकी तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी गर्भवती महिलांना अठरा हजार पाचशे त्र्याण्णव एवढं अर्थसहाय्य मिळालेलं आहे पहिल्यांदा जगामध्ये सर्वात मोठी योजना म्हणजे आयुषमान पंतप्रधान आयुष्यमान भारत पाच लाख रुपयापर्यंत आरोग्य विमा पूर्ण परिवाराचा आतापर्यंत जगाहून ते दे। कुठल्याही देशाने काढला मोठा योजना मोदीजींनी आरोग्यासाठी आपल्या देशवासियांसाठी काढलेली आहे आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत चाळीस पॉईंट एक्क्याहत्तर कोटी विमा कार्ड लोकांना चाळीस कोटी म्हणजे एक्केचाळीस कोटी लोकांना विमा कार्ड देण्यात आलेले नऊ कोटीहून अधिक लोकांवरती या योजनेचा मोफत उपचार झालेला आहे जे लोक या योजनेचा फायदा घेतात त्यांना माहिती जास्त ह्या योजनेचं होतं सतरा हजार सातशे पन्नासहून अधिक ग्रामीण आरोग्य केंद्र आपल्या देशामध्ये मोदीजींच्या या सरकारमध्ये तयार झालेले आहेत ईशान्येकडील जसं मी म्हटलं राज्यांना विकासा देशाशी जोडण्यासाठी विकासाशी जोडण्यासाठी मोदीजींनी रेल्वे रस्ते विमानतळ पूल अशा पायाभूत सुविधांसाठी मोठी तरतूद केलेली आहे आणि ह्या राज्यांसाठी चौवेचाळीस हजार आठशे एकोणसाठ कोटीपेक्षा अधिक रकमेच्या तीन हजार सहाशे तेरा विकास योजनांना मंजुरी दिली गेल्या अकरा वर्षामध्ये दहा ग्रीनफील्ड विमानतळाची निर्मिती आसाम सिक्कीम मेघालय सारख्या ठिकाणी झालेली आहे आसाम मध्ये पंधरा नव्या रुणा निर्मितीला मान्यता दिली आहे त्यातली आठ रुग्णालय तयार झालेले आहेत सात रुग्णालय प्रगतीपथावर आहेत आणि आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये गवर्नमेंट मेडिकल कॉलेज तयार करून जागा जा वाढवलेल्या आहेत आणि ऐंशी हजारच्या वरती एम डीच्या जागा म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनच्या जागा वाढवलेल्या आहेत बघितलं तर सर्वांगीण विकास हा मोदीजींच्या या अकरा वर्षामध्ये झालेला आहे से सिद्धी खऱ्या अर्थाने झालेली आहे हे सगळं बघता मोदी हे तो मुमकीन आहे हा ही भावना जनसामान्यांच्या मनामध्ये नळत लिहून जाते कारण प्रत्येक गोष्टींवरती मोदीजींनी काम केलेलं आहे आपल्या देशाची प्रतिमा आंतरराष्ट्रीय स्तरावरती वाढवण्यासाठी देश विकसित होण्याच्या दिशेने पाऊल उचलतोय हे आपल्याला दिसतय की आज चौथ्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था आलेली आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पूर्णपणे विकसित मोदीजींना आपला देश करायचा आहे पंचवीस कोटीच्या वरती लोक दारिद्र्य रेषे काढून बाहेर आपण काढलेले आहेत मेक इन इंडियाच्या आत्मनिर्भर इंडियाच्या माध्यमातून या ठिकाणी देशामध्येच बनलेले क्षेत्रास्त्र मग छोट्या छोट्या वस्तूंपासून आपण नेहमी बऱ्याच गोष्टींसाठी दुसऱ्या देशांवरती डिपेंड राहायचो तर आपल्याच देशामध्ये मेक इन इंडियाच्या माध्यमातून खूप चांगल्या गोष्टी चा, मां या ठिकाणी बनवल्या जात आहेत आणि मोदी सरकारने भारतीय राजकारणात कार्यक्षमतेचे राजकारण हा नवा शब्द प्रत्यक्षात आणलेला आहे सबका साथ सबका विकास ह्या ध्येय धोरणावरती मोदीजींनी काम केलेलं आहे कोणी कुठल्या पण समाजावरती अन्याय आतापर्यंत केला गेलेला के नाही प्रत्येक ह्या देशामध्ये राहणारा ना नागरिक हा माझा माझ्या परिवारातील सदस्य ह्याच भावनेने भावने आणि मी ह्या सगळ्यांचा प्रधान सेवक आहे ह्याच भावनेने सातत्याने मोदीजी अकरा वर्ष काम करतात आणि त्याचाच फल म्हणून आज अकरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर देश अभिमानाने स्वाभिमानाने जगाच्या पातळीवरती प्रगती करण्यासाठी स्वतःला पूर्णपणे सिद्ध केलेले सेवा सुशासन गरीब कल्याण या संकल्पांना कृतीत आणून मोदी सरकारने राज्यकर्भात कसा चालवावा याचा आदर्श स्थापित केलेला आहे आणि म्हणून आजच्या ह्या पत्र पत्रकार परिषदेचं मेन कारण हेच की अकरा साल बेही साल विकसित भारताचा अमृतकाल सेवा सुशासन गरीब कल्याणाची अकरा वर्ष आहेत आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून ह्या देशाचे सेवक म्हणून आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो आणि भारतीय म्हणून प्रत्येक भारतामध्ये राहणाऱ्याला सुद्धा अभिमान वाटतोय की मोदीजींसारखा पंतप्रधान आपल्याला मिळाल्यामुळे या ठिकाणी जे ठरवलं जे बोललं ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न होत आहे आणि त्याच्यावरती काम होत आहे सगळ्यांना ज्यांना घर नाही त्यांना घर देण्याचं स्वप्न मोदीजींनी बघितलं आणि हा टप्पा इथेच थांबला नाही तर दुसरा टप्पा सुद्धा नवीन नोंदणी सुद्धा चालू आहे प्रत्येक गोष्टी शेवटच्या घटकाला अंत्योदयला न्याय दिल्याशिवाय अंत्योदयच्या जीवनामध्ये बदल केल्याशिवाय मोदीजींचा हा विकास रथ भारताला पूर्णपणे विकसित केल्याशिवाय थांबणार नाहीये आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन करून एवढीच नम्र विनंती करते की उद्याच्या आपल्या पेपरमध्ये चांगल्या पद्धतीने ह्या पत्रकार परिषदेबद्दल बातम्या दे भे देण्यात याव्यात आणि आपण सगळेसुद्धा मान्य करत असणार की कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मोदी सरकारच्या आपण सर्वजण लाभार्थी आहोत धन्यवाद <coughs>